BaBa Nayak.
दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समोर भारतीय संविधानाची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीस फक्त अटक करून चालणार नाही, तर त्याच्यावर शासनानं देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी. सदर राज्यघटनांच्या या व्यक्तीच्या मार्फत विटंबना करण्यात आलेली आहे. तसेच या व्यक्तीच्या मागे कोण करता धणी आहे त्याचा शोध करून या सर्वांना राज्यघटनांची विटंबना करण्याच्या गुन्ह्यात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी आपणास निवेदनाद्वारे गृहमंत्र्यांकडे व आपल्या शासनाकडे विनंती करत आहे.
जय संविधान. मित्रांनो, परवाच्या दिवशी 10 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात अत्यंत निंदनीय घटना घडली. भारताचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय त्याच्या प्रतिकृतीला तोडफोड करण्यात आली. मित्रांनो, त्या मनु रुग्णाला नाही, सॉरी, मनूचा रुग्ण, त्याला भारतीय संविधान त्यालाही संरक्षण देतं. त्या माणसाला, नालायक माणसाला समजलं नाही की संविधान काय आहे. तसेच पोलीस प्रशासनाने ज्या आमच्या माया बहिणींवर अत्याचार केले त्यांचा निषेध, तसेच भीम आर्मी भारत एकता मिशन नंदुरबार जिल्हा याच्या वतीने मी निषेध करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
निषेध, निषेध, जाहीर निषेध,
निषेध, निषेध, जाहीर निषेध.
परभणी घटनेचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
परभणी घटनेचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
BaBa Nayak.